नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण स्पेशल थाळी बनवूया. तुम्ही कुठल्याही सणाला बनवू शकता किंवा कोणी पाहुणे आले तेव्हासुद्धा बनवू शकता. तर मी ही आज श्रीराम नवमी विशेष थाळी बनवलेली आहे. छान शेवयाची खीर आणि डाळ पालक. आजकाल जास्त तुरीचं वरण खात नाही कोणी, तुरीच्या डाळीचं, त्यासाठी मी ही मुगाची डाळ पालक बनवलेली आहे. हिरवी मिरचीचं वाटण घातलं मी पालकमध्ये. कलर खूप छान आला, बघू शकता हे डाळ पालकला. तर शेवयाची खीरसुद्धा अप्रतिम झालेली आहे. तर आज आपण शेवयाची खीर, डाळ पालक भाजी, बुंदीचा रायता, चपाती, गाजराची कोशिंबीर, पुलाव, गरम भजे, बटाट्याची सुकी भाजी, भेंडीची सुकी भाजी आणि सोबत हे मी काल रामनवमी विशेष कोकोनट बर्फी बनवलेली आहे, ते पण आहे. तर आपली हे स्पेशल नैवेद्यासाठी थाळी तयार झाली, बघू शकता तुम्ही. एवढे पदार्थ आहे आणि आपण हे सगळे आज बनवणार आहोत. प्लीज लाईक करा, शेअर करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. तर आज आपली श्रीराम नवमी विशेष थाळी तयार आहे, बघू शकता तुम्ही. अतिसुंदर अशी आणि कमी मसाले वापरलेले आहे. चार जणांना पुरेल एवढा मी स्वयंपाक केलेला आहे. तर चला तर आता आपण तयारी करून घेऊया. तर मी दोन वाटी पालक छान स्वच्छ धुवून घेतला. आधी कुकर गरम करायला ठेवला, दोन वाटी पाणी घातलं मी आणि दोन वाटी जो पालक स्वच्छ धुवून चिरून घेतला तो घातला. अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली, ती पण छान स्वच्छ धुवून घेतली दोन तीन पाण्यानं, ती घातली. शेंगादाणे घातले दोन तीन चमचे, हळद, हिंग आणि थोडंसं तेल घातलं. आता हे कुकरला झाकण लावून आपण तीन चार शिट्ट्या काढून घेऊया. दुसरीकडे मातीचं पॅन गरम करायला ठेवला, बटर घातलं, दोन हिरव्या मिरच्या कट करून घातल्या, दोन चार काजू घातले, दोन तेजपान घातले, थोडेसे शहाजिरे, लवंग, मिरे, दालचिनी आणि चक्रीफुलाचे तुकडे घातले. चवीनुसार मीठ घातलं, दीड वाटी पाणी घातलं आणि अर्धी वाटी मी तांदूळ घेतले, छान स्वच्छ धुवून घातले. आता छान मंद वाफेमध्ये आपलं पुलाव पण तयार झालं. एकीकडे आपलं डाळ पालक पण तयार झालं. चला तर आपण वाटण तयार करून घेऊया. हिरवी मिरची, लसूण, अद्रक, खोबरं, कोथिंबीर याचं आपण जाडसर भरड करून घेऊया. आता एकीकडे आपण पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये मी तेल घातलं दोन तीन चमचे, बटर घातलं, जिरे, मोहरी आणि बारीक कट केलेला लसूण घातला, हिंग घातला, कढीपत्ता. गॅस कमीच ठेवायचा. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं ते घातलं, छान परतून घेतलं घातलं अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने जिरे पूड घातली आणि आपण जे डाळ पालक शिजून घेतलं ते घातलं, चवीनुसार मीठ घातलं. छान उकळी येऊ द्यायची एक दोन मिनिट. त्यानंतर थोडंसं बटर घालायचं.
आता छान उकळी आली. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया आणि बटाट्याची भाजी करून घेऊया. कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं, जिरे, मोहरी, ठेचलेला लसूण, कढीपत्ता, थोडासा हिंग, एक छोटा कांदा किसून घातला, थोडंसं अर्धा टमॅटो, थोडीशी कोथिंबीर हे छान परतून घेतलं. अर्धा चमचा हळद, दोन चमचे तिखट, अर्धा चमचा काळा मसाला घातला, मीठ घातलं, छान परतून घेतलं व्यवस्थित. आणि जे बटाटे आपण कट करून घेतले होते ते घातले. सुकी भाजी बनवायची आहे आपल्याला. याचप्रमाणे भेंडीची भाजी मी हिरवी मिरची घालून बनवणार आहे. तर मी एकीकडे बटाट्याची भाजी आणि एकीकडे भेंडीची भाजी, आपल्या दोन्ही पण भाज्या तयार झाल्या. आता कढई गरम करायला ठेवली, तूप घातलं, सगळे ड्रायफ्रूट तळून घेतले मी, काजू, बदाम, पिस्ता, मनुके आणि चारोळी. त्याच कढईमध्ये मी एक चमचा तूप घातलं, एक मोठी वाटी भरून शेवया घेतल्या, त्या घातल्या. बारीक शेवया आहे, मी डीमार्टमधून आणलेल्या आहे. तुपामध्ये छान शेवया परतून घेतल्या. तर मी पाऊण लिटर दूध घातलं, छान मिक्स करून घ्यायचं, एक उकळी येऊ द्यायची. त्यानंतर साखर घालणार आहोत आपण. आपला जो पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमच्याने मी पाच चमचे साखर घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड करू शकता. आता पुन्हा छान उकळी आली. आता आपण जे ड्रायफ्रूट तळून घेतले होते ते घालून घेऊया. ड्रायफ्रूट घातल्यानंतर एक चार पाच मिनिट आपण उकळून घेऊया, कारण बारीक शेवई असल्यामुळे लवकर शिजल्या जाते आणि थोडासा दाटसरपणा येते. आता आपली छान खीर तयार झाली. सगळ्यात शेवटी आपण विलायची पावडर घालायचं आणि हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे विलायचीचा वास जशाला तसाच राहते. आणि जे आपण तळलेले ड्रायफ्रूट ठेवले ते बाजूला ते पण वरतून घालून घेऊया. बघू शकता सुंदर असा कलर आला आपला. शेवायची खीर छान तयार झाली. तुमच्या आवडीनुसार तुम्ही दाटसरपणा किती पाहिजे तसं ठेवू शकता. आता आपण बुंदीचा रायता तयार करून घेऊया. एक वाटी मी फेटलेलं दही घेतलं, त्यामध्ये अर्धी वाटी बुंदी घातली, तीन चार चमचे डाळिंबाचे दाणे घातले, काळा मीठ घातलं, चवीनुसार साधा मीठ घातलं, चाट मसाला घातला अर्धा चमचा, एक चमचा साखरेचं पावडर घातलं, छान मिक्स करून घेतलं आणि थोड्या वेळ बाजूला ठेवलं. चला तर आता आपण तयारी करून घेऊ. मी थोडीशी गाजराची कोशिंबीर पण बनवलेली आहे. तर हे गाजराची कोशिंबीर, खीर, डाळ पालक, बुंदीचं रायता, गरम गरम चपाती, गरम गरम पालकाचे भजे पण काढले आहे मी आज. तर बाजूला भजे पण तळत आहे एकीकडे, पुलाव पण ठेवला आहे, भेंडीची भाजी सुकी, बटाट्याची भाजी सुकी आणि हे कोकोनट बर्फी पण आहे. मस्त असं आपलं ताट तयार झालं नैवेद्याचं. बघू शकता तुम्ही, कुठेही जास्त मसाले वापरलेले नाही आणि खूप तेलकटसुद्धा पदार्थ नाही आहे. चला तर नैवेद्यासाठी ताट तयार केलं तर आपण तुळशीचे पानं पण ठेवून घेऊया आणि देवाला नैवेद्य लावून घेऊया. तुम्हीसुद्धा या पद्धतीने करून बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.